Audio Jungle. Audio Jungle.
मित्रो, सर्वांना धन्यवाद देतो. BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE या चॅनलला विशेष धन्यवाद देतो. आमचे मित्र यशवंतजी गायकवाड, त्याचप्रमाणे डॉक्टर पौर्णिमा कोल्हे, आणि मी त्यांना तरुणपणात पाहिलं होतं, योगेशजी परब, ते अजूनही तसेच आहे. ही फार चांगली गोष्ट आहे. महापौर असतानाही मी बघितलं होतं, एका जैन समाजाच्या कार्यक्रमाला एकत्र आलो होतो. त्याचप्रमाणे आमचे रमेशजी चिम चिमुरकर आणि समोर बसलेले सर्वजण, त्यांना विशेष धन्यवाद देतो. कारण हा विषय जो आहे प्रेमापोटी, हा माझा आवडता विषय आहे. आणि प्रेम कधी म्हातारं होत नाही, प्रेम अनुभवी असू शकतं. आणि सरांनी सांगितलं कॉन्फिडन्स हा अत्यंत महत्त्वाचा आहे आणि तो निर्भय आहे तोच प्रेम करू शकतो. आणि जो निर्भय नाही पण प्रेमाच्या वाटेवर आहे तो कविता लिहू शकतो. मित्रो, आणि यासाठी आपण ज्या कवीच्या लेखणीला प्रेयसीचा स्पर्श होतो, ज्या कवीच्या लेखणीला प्रेयसीचा स्पर्श होतो त्याचा आरे सगळीकडे उत्कर्ष होतो, त्याचा आरे सगळीकडे उत्कर्ष होतो. मित्रो, प्रेमाच्या बाबतीमध्ये अनेक खुलासे झालेले आहेत, पण माझं असं म्हणणं आहे की प्रेम करण्यासाठी देखील तुम्हाला शिकावं लागतं. हायली एज्युकेटेड माणूसच चांगल्या प्रकारचं प्रेम करू शकतो. त्याच्यासाठी निर्भयता आणि विचाराची स्पष्टता आवश्यकता असते. प्रेम हे आपलं प्रतिबिंब आहे, उगीच त्याला फांद्या फोडण्याचा अर्थ नाही. फक्त एक गोष्ट सांगतो की प्रेमाची रोपटी लावली पाहिजे, ती वाढव प्रेमानेच वाढवली पाहिजे. सामर्थ्याचं कुंपण म्हणजे प्रेमाचं कुंपण आहे. एक कविता सांगतो आणि या ठिकाणी मला बोलवलं ही फार चांगली गोष्ट झाली, कारण मी आयुष्यामध्ये खूप प्रेम केलेलं आहे. आता त्या बाबतीमध्ये काही फारसं सांगायची काही गरज नाही, पण अनेक वेळा हे प्रसंग येतात आणि कुणी मोकळेपणाने बोलत नाही. माझे केस पिकले असं वाटतं, पण नाही आहे, ते मेकअप आहे. मी म्हाताऱ्याचा मेकअप घालून जगतो. मी म्हातारा, यशवंत मी म्हातारा नाहीच आहे. मी म्हाताऱ्याचा मेकअप घालून जगतो, दुनियेचे लफडे चष्मा काढून बघतो. ही ॲक्टिंग आहे, हा अभिनय आहे, तिला शोधण्यासाठी जिंदगी हरवली माझी तरणीसाठी, जिंदगी हरवली माझी. आणि ही तरणीसाठी जिंदगी शोधण्यासाठी मी इथं आलो. यशवंतनी मला बोलवलं, त्याबद्दल धन्यवाद. मित्रो, प्रेम याच्यावर खूप बोलावं असं मला वाटतं. आजही कोमात आहे, काय मी नॉर्मल नाहीये, आजही कोमात आहे, मी तिच्या प्रेमात आहे. आणि तुझ्या रूपाचा गुलाब का माझ्याकडेच का हा बघतो गुलाब आहे. मगाशी गुलाब दिला मला, बरं झालं एकच गुलाब दिला. माझ्याकडेच का हा बघतो गुलाब आहे, प्रत्येक पाकळीचा न्यारा रुबाब आहे. माझ्याकडेच का हा बघतो गुलाब आहे, प्रत्येक पाकळीचा न्यारा रुबाब आहे. माझ्याकडे राहाया येतात फुल बागा, माझ्याकडे राहाया येतात फुल बागा, जाहीर सांगतो की मीही नवाब आहे. मित्रो, परवा नागपूरला गेलो होतो, तिथं आपलं क्रश होतं पूर्वी, तुला तुला सांगतो म्हणजे हॅलो, तर तिथं आणि गाडीतून खाली उतरलो बहल साहेब आणि पाय डगमगायला लागले. का तुझ्या गावात माझा चालताना तोल जातो, का तुझ्या गावात माझा चालताना तोल जातो, आणि तुझ्याशी बोलताना श्वास माझा खोल जातो, आणि तुझ्याशी बोलताना श्वास माझा खोल जातो. बऱ्याच गोष्टी असतात, पण प्रेमाची झाडं लावली पाहिजे. आणि मी तर नेहमी तरुण लोकांना सांगेन की प्रेम करणाऱ्या मुलींनो, प्रेम करणाऱ्या मुलींनो वायदे चुकवू नका. प्रेम करणाऱ्या मुलींनो वायदे चुकवू नका. प्रेम करणाऱ्या मुलांनो चांदणे हुकवू नका. प्रेम करणाऱ्या मुलांनो चांदणे हुकवू नका. मित्रो, प्रेमाने आदराने काही गावं स्मारक झालेली आहेत. जगातली काही गावं अत्यंत त्यांचं स्मारक झालेली आहे. असं आपण प्रेम केलं पाहिजे. पण हे प्रेम उपद्रवी असता कामा नये.
सगळ्याच गोष्टी आपल्याला काय आयुष्यात मिळत असतात अशातला भाग नाही, पण प्रामाणिकपणे प्रेम करणं, आपल्या वृद्धत्वावर देखील प्रेम करणार करावं लागतं. होतो हिरवा येताना झालो पांढरा जाताना, होतो हिरवा येताना झालो पांढरा जाताना, माझा रंग बदलला जगाकडे बघताना. होतो हिरवा येताना झालो पांढरा जाताना, माझा रंग बदलला जगाकडे बघताना. पण प्रेमाचा रंग तसाच आहे. गेली उलटून साठी आली हातामध्ये काठी, गेली उलटून साठी आली हातामध्ये काठी, लोक म्हणतात ह्याची साठी बुद्धी झाली नाठी. ते थोडंसं तसं असतं. रामनामाची जपतो जरी हातामध्ये माळ. या वयात असं होतं की म्हणजे गणपतीची पूजा करायच्या वेळेस सुरेखा पुणे गौतमी पाटीलची लावणी आठवते आणि गौतमी पाटीलची लावणी बघत असताना गणपतीची पूजा करायला राहून गेलं असं सारखं वाटत असतं. रामनामाची जपतो जरी हातामध्ये माळ, मन धावते तरीही आड वाटेने ओढाळ, मन धावते. थोडा सभ्यपणा पाळलाच पाहिजे की आता म्हातारपणात सभ्यतेने वागायचे, आता म्हातारपणात सभ्यतेने वागायचे, शेजारच्या म्हातारीला नाही डाळिंब द्यायचे. आता म्हातारपणात काही आता म्हातारपणात काही बोलायचे नाही, डोळे मिटल्याशिवाय काही बघायचे नाही. आता म्हातारपणात एवढेच करायचे, कुणाशीही बोलताना आहे आहे म्हणायचे. मित्रो, म्हाताऱ्याने नारळाचे झाड म्हणजे प्रेमाचं प्रतीक आहे. नारळ हे मी प्रेमाचं प्रतीक मानतो, कारण ते झाडाच्या शेंड्याला लागतं, ते काही सहजासहजी मिळत नाही. म्हाताऱ्याने नारळाचे झाड मनात लावावे, म्हाताऱ्याने नारळाचे झाड मनात लावावे, अनुभवांचे श्रीफळ घेणाराला देत जावे. म्हाताऱ्याने नारळाचे झाड मनात लावावे, अनुभवांचे श्रीफळ घेणाराला देत जावे. तरुणांच्या बाबतीत मला का कोणाने या वयाच्या मुली वगैरे बघितल्या की मला माझं तरुणपणातले दिवस आठवला. अजूनही मी तरुणच आहे.
आणि तुझ्यासाठी गडबड सांगतो की परवा मी जिच्यावर प्रेम करत होतो कॉलेजमध्ये ती मला भेटली, पण ती रस्त्याच्या पलीकडे होती. अरे अजूनही तशीच आहे ती, जशी पाहिली तशीच आहे. काय झालं की जिन्याने ती खाली उतरत होती आणि मी वर चाललो होतो. तर तेव्हा ती मला कशी वाटली, आवेग झेप घेई तुटला वरून तारा, आवेग झेप घेई तुटला वरून तारा, अजूनही तसाच आहे वाऱ्यावरी शहारा. आवेग झेप घेई तुटला वरून तारा, अजूनही तसाच आहे वाऱ्यावरी शहारा. ही एक आग आहे जवळून पाहण्याची. प्रेम काय, ही एक आग आहे जवळून पाहण्याची, या रूपगर्वितेच्या शहरात राहण्याची. ही वीज घालते का बागेत येरझारा, अजून तसाच आहे वाऱ्यावरी शहारा. हे एक चित्र आहे स्मरणात राहिलेले, हे एक चित्र आहे स्मरणात राहिलेले, सुकुमार रंग काही पाण्यात पांगलेले. हे एक चित्र आहे स्मरणात राहिलेले, सुकुमार रंग काही पाण्यात पांगलेले. पाण्यातल्या आगीने केला मला इशारा, अजूनही तसाच आहे वाऱ्यावरी शहारा. आता काय घडणार आहे मला माहीत नाही, याही वयात पडू शकतं, काय हरकत नाही, काही माहीत नाही. ही एक गोष्ट आहे स्वर्गातल्या नदीची, ही एक गोष्ट आहे स्वर्गातल्या नदीची, प्रेमात राख झाली कुठल्या तरी कवी. ही एक गोष्ट आहे प्रेमात, ही एक गोष्ट आहे स्वर्गातल्या नदीची, प्रेमात राख झाली कुठल्या तरी कवीची. यशवंत माझ्या घरात आहे, माझ्या घरात आहे तो गोष्ट सांगणारा, अजूनही तसाच आहे वाऱ्यावरी शहारा, अजूनही तसाच आहे वाऱ्यावरी शहारा. जास्त वेळ घेत नाही, एकच कविता सांगतो. मित्र, प्रेमाची झाडं लावली पाहिजे, प्रेमाने लावली पाहिजे, प्रेमाचं सामर्थ्याचं कुंपण घातलं. ज्यांना कोणीच नाही तर मुले बाळेही नाहीत, त्यांनी त्यांच्या वंशासाठी फक्त झाडे लावावीत. ज्यांना कोणीच नाही तर मुले बाळेही नाहीत, त्यांनी त्यांच्या वंशासाठी फक्त झाडे लावावीत. मुले बाळे लेकी सुना जेव्हा माघारी जातात, मुले बाळे लेकी सुना जेव्हा माघारी जातात, अशा वेळी चितेवरी फक्त झाडे जळतात.
झाडे झाडे कुणाचेही पाय डोक्यावरती घेतात, सावलीचा आशीर्वाद कुणालाही वाटतात. प्रेम करायचे त्यांनी प्रेम करून बघावे. बरं का म्हणजे कुणी अडवलं तुम्हाला? प्रेम करायचे त्यांनी प्रेम करून बघावे. मगाशी येत होतो साहेब, ते एक मुलगा मोबाईलवर सारखं चाललं होतं त्याचं, what where and why, what where and why. आता पुढची ओळ मी लिहिली, what where and why, what where and why. तुमचं जमत नसेल तर मी ट्राय करू काय, काय हरकत आहे? प्रेम करायचे त्यांनी प्रेम करून बघावे, झाडे आणि सावल्यांचे नाते बघून करावे. झाडाखाली गौतमाला प्राप्त झाले होते ज्ञान, संन्याशाच्या बाळालाही आले होते आत्मभान. झाडे गाणे म्हणतात, झाडे टाळ्या पिटतात, झाडे जिव्हाळा पाहून पाण्याकडे वळतात. आणि शेवटच्या चार ओळी सांगतो, धाडले प्राजक्ताने मला. मित्र हो, आपलं आयुष्य फार लिमिटेड आहे, फारच छोटं आयुष्य आहे. एका दिवसाचं आयुष्य असं आपण प्रत्येकाने समजलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने जगणं, सौंदर्यपूर्ण किंवा जीवनाचा चांगला विचार करणं म्हणजेच कविता आहे. निर्भयपणा म्हणजेच कविता आहे. आणि हा रोजचा दिवस चांगला घालवणे म्हणजे रोज एक कविता करण्यासारखं आहे. तर मित्र, धाडले प्राजक्ताने मला तुम्हाला तुमचे सांगायला, धाडले प्राजक्ताने मला तुम्हाला तुमचे सांगायला, अरे हा जन्मच आहे दिला फुलांची बखरण वेचायला. चमेली जाई जुई मोगरा बघून घे शेवंतीला जरा, चमेली जाई जुई मोगरा बघून घे शेवंतीला जरा, बाग हा आजच आहे खरा, आजचे गाणे गा पाखरा. आणि शेवटच्या ओळी सर्वांना मला देखील त्या आवश्यक वाटतात, सांगतो. छोटा असो की मोठा, तुम्ही नवीन लिहिणारे असा किंवा बुजुर्ग असा, छोटा असो की मोठा आवाज वाढवा. पूर्वीच्या मर्जीच्या रेडिओचा आपण असं बटन वाढवायचो. छोटा असो की मोठा आवाज वाढवा, पण दार जिंदगीचे जोरात ठोठवा. छोटा असो की मोठा आवाज वाढवा, पण दार जिंदगीचे जोरात ठोठवा. स्वर्गास आग लागो तिकडे बघू नका, दर्यात पोहणारा माणूस वाचवा.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.